आपलं घर आणि किचन ऑर्गनाईज करण्यासाठी आपण कित्येक वेळा नवीन ऑर्गनायझर्स घेतो, पण दरवेळेस छोट्या छोट्या वस्तूंसाठीही जर आपण ऑर्गनायझर्स घ्यायला लागलो तर ते आपल्याला खूप खर्चिक पडू शकतं. त्याऐवजी आपल्या घरात भरपूर अशा टाकाऊ वस्तू असतात ज्याचा आपण ऑर्गनायझेशनसाठी खूप चांगला उपयोग करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच home and kitchen organization related hacks आपण पाहणार आहोत. तर इथे मी घेतलेली आहे एक सिंपल फाईल आणि अशा प्रकारच्या फाईलचा वापर तर तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओजमध्ये पाहिलाच असेल. ड्रॉवर लायनर म्हणून मी याचा उपयोग करते, पण हे जे फाईलचं होल्डर आहे ना, याचाही आपण एक चांगला उपयोग करू शकतो. तुम्ही पाहू शकता हे जे होल्डर आहे हे भरपूर स्ट्रॉंग असतं आणि ते स्ट्रॉंग असल्यामुळे इझिली कोणताही पेपर ते होल्ड करू शकतो. तर इथे आपण काय करणार आहोत, अशा प्रकारे आपल्याला हे होल्डर कट करून घ्यायचं आहे. छोट्याशा साईजमध्ये मी हे कट करून घेतलेलं आहे आणि याच्या एका बाजूला ना आपण डबल टेप लावून घेणार आहोत. या होल्डरची साईज छोटी असल्यामुळे आपल्याला हे डबल टेप आधी कापून घ्यायचं आहे. छोट्या पीसमध्ये मी याला कट करणार आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे या होल्डरला मी एका साईडने ही डबल टेप लावून घेतलेली आहे. तर आता हे जे होल्डर आहे हे ना आपण आपल्या फ्रीजच्या डोरवरती चिटकून द्यायचं आहे. अशा प्रकारे फ्रीजला हे होल्डर चिटकवल्यानंतर आपल्याला एक छोटा पेपर घ्यायचा आहे. छोट्या डायरीचा मी हा पेपर घेतलेला आहे आणि हा या होल्डरमध्ये आपण लावून द्यायचा आहे. होल्डरच्या एका साईडच्या कॉर्नरमधून आपण इझिली हा पेपर त्याला लावून घेऊ शकतो. आणि या पेपरवरती ना तुम्हाला काही नोट डाऊन करायचं असेल तर ते तुम्ही नोट डाऊन करू शकता. काही रेसिपीज लिहायचे असतील रेसिपीज लिहू शकता. किराणा सामानाबद्दल काही लिहायचं असेल तर ते लिहू शकता किंवा मील प्लॅनिंगबद्दलही मेन्शन करू शकता. जर आपल्याकडे मॅग्नेट असेल ना, मॅग्नेटने इझिली आपण हा पेपर फ्रीजवरती लावू शकतो, पण जर मॅग्नेट नसेल तर त्यावरती हा एक उत्तम पर्याय आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता हे असं एक छोटंसं होल्डरसारखं माझ्याकडे आहे. हे मला कोणत्या तरी इलेक्ट्रिकल अप्लायन्स बरोबर आलं होतं. एक्झॅक्टली माझ्या लक्षात नाही की कोणत्या इलेक्ट्रिकल अप्लायन्स बरोबर आलं होतं, पण मी याला जपून ठेवलेलं होतं. तर यालाही ना आपल्या किचनमध्ये आपण एक छान होल्डर म्हणून यूज करू शकतो, कारण याच्या दोन्ही साईडला छोटेसे हँडल्स दिलेले आहेत. तर याच्या बॅक साईडला मी अशी डबल टेप लावून घेतलेली आहे आणि हे आपल्या किचनच्या एखाद्या भिंतीला आपण लावून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती आपल्या जे किचनमध्ये आपण लायटर वापरतो ना, ते आपण हँग करू शकतो.
तर इथे गॅसच्या अगदी जवळच्या भिंतीला हे होल्डर मी चिटकून दिलेलं आहे आणि याच्यावरती आपल्या किचनमध्ये जे लायटर असतं ते आपण हँग करू शकतो. तर या होल्डरचा आपल्या किचनमध्ये आपण एक चांगला उपयोग केलेला आहे आणि अशा प्रकारे लायटर हँग केल्यामुळे आपल्याला ते इझिली ॲक्सेसेबलही होतं. आता इथे ना माझ्याकडे असा एक बोर्ड आहे, छान असा सनमाईक लावलेला बोर्ड आहे हा. हा ॲक्च्युली आमचं जे एक्झॉस्ट फॅन आहे त्या जागेवरती हा बोर्ड आधी लावलेला होता आणि एक्झॉस्ट फॅन लावल्यानंतर हा बोर्ड मी असा जपून ठेवला होता. तर याचा उपयोग मी कसा करते ते तुम्हाला मी दाखवते. इथे ना तुम्ही पाहू शकता हा जो ड्रॉवर आहे हा असा ओपन ड्रॉवर आहे आणि याच्यावरती ना कवर करण्यासाठी मला काहीच नाही आहे, कारण याचे जे वरचे ड्रॉवर ऑर्गनायझर आहे ते मी दुसऱ्या कॅबिनेटमध्ये ठेवलेले आहेत, त्यामुळे याला कवर करण्यासाठी काहीच नाही आहे. तर या बोर्डचा उपयोग ना याला आपण कवर करण्यासाठी करू शकतो. त्याचबरोबर याला कवर केल्यामुळे आपल्याला एक स्पेस मिळते आणि याच्यावरतीही आपण काही ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. म्हणजे एखादं बास्केट किंवा इतर काही वस्तू आपल्याला ठेवायची असेल ना ती आपण ठेवू शकतो, कारण या ड्रॉवरच्या साईडला जे स्टँड्स आहेत त्या स्टँडचा या बोर्डला एक आधार मिळतो आणि त्यामुळे याच्यावरतीही आपण काहीतरी ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. आपल्या घरामध्ये अशा प्रकारचे चष्म्याचे किंवा गॉगलचे बॉक्सेस जमा होतच असतात. हा जो मोठा ब्लॅक कलरचा बॉक्स आहे याचा उपयोग मी एक मेकअप किट म्हणून तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलाच होता. पण हा जो बॉक्स आहे हा थोडा साईजमध्ये छोटा असल्यामुळे याच्यामध्ये आपण काही मेकअपच्या वस्तू ऑर्गनाईज नाही करू शकत, तर याचा ना मी थोडासा वेगळा तुम्हाला उपयोग दाखवणार आहे. या बॉक्सचा वापर ना आपल्याकडे जे सुट्टे पैसे असतात ते ठेवण्यासाठी आपण करू शकतो, कारण हा बॉक्स छोटा असल्यामुळे याच्यामध्ये आपण सुट्टे पैसे ठेवून हा बॉक्स इझिली आपल्या पर्समध्ये फिट करू शकतो. कारण बहुतेक वेळा ट्रॅव्हल करताना आपल्याला सुट्टे पैशांची गरज लागते आणि काही वेळेस ते आपण जर सपरेटली ठेवले नसतील तर त्याच्यामध्येही आपल्याला शोधाशोध जरा करावी लागते. तर अशा प्रकारचा जर सपरेट आपल्याकडे पैशांचा बॉक्स असेल तर इझिली आपल्याला याच्यामधून पैसे घेता येतात, लगेच आपल्याला पर्समध्ये हा बॉक्सही भेटून जातो.
आता एखाद्या कॅबिनेटमध्ये आपण काही बरण्या ठेवलेल्या असतील किंवा काही वस्तू ठेवलेल्या असतील आणि ते काढण्यासाठी आपल्याला जर हात पोचत नसेल किंवा एक एक ती बरणी काढावी लागत असेल ना, तर त्यासाठी आपण ना ट्रेचा वापर करायचा आहे. तर त्यासाठी नवीन काही ट्रे वगैरे घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे जे एका डब्याचं झाकण आहे ना, याचाच तुम्ही वापर करू शकता. म्हणजे याला एक ऑर्गनायझर म्हणून तुम्ही उपयोग करू शकता आणि हे तुमच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही ठेवून देऊ शकता. जशा प्रकारे जे लेझी सुजन असतं ते आपण जसं फिरवतो तशा प्रकारेच हे आपण गोल फिरून पाहू शकतो की कोणत्या साईडला कोणता डब्बा ठेवलेला आहे. अगदी हे लेझी सुजनसारखंच नाही आहे, पण ॲटलिस्ट आपल्याला इझिली ते ॲक्सेस करता येतं. म्हणजे एक एक डब्बा न काढता डायरेक्टली हा ट्रे आपल्याला पुढे मागे करता येतो आणि कोणतीही वस्तू जी ऑर्गनाईज केलेली आहे ती आपण काढून घेऊ शकतो. आता माझ्याकडे जे प्लास्टिकचे डब्बे आणि त्याचे जे लिड्स आहेत ना, अशा प्रकारे मी या ड्रॉवरमध्ये ऑर्गनाईज करून ठेवते. पण बहुतेक वेळा काय होतं ना, ड्रॉवर उघडझाक करताना हे जे लिड असे साईडला ठेवलेले आहेत ना, ते खाली पडल्या जातात आणि त्यामुळे ते जरा मेसी पण होतं आणि तिथे व्यवस्थित डब्बे ऑर्गनाईज करायला भेटत नाही. तर हे सगळे लिड्स व्यवस्थित ठेवण्यासाठीही मी एका ऑर्गनायझरचा वापर करणार आहे. तर तो ऑर्गनायझर म्हणजे आपला जो साबणाचा बॉक्स असतो ना, त्याचाच मी इथे उपयोग करणार आहे. अशा प्रकारे आपल्याला एक साबणाचा बॉक्स घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ना आपण सगळे लिड्स एकाच जागेवरती ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. अशा प्रकारे हे सगळे लिड्स मी या बॉक्समध्ये ठेवून दिलेले आहेत आणि ते व्यवस्थित इंटॅक्ट बसलेले आहेत. तर या बॉक्सला तुम्ही पाहू शकता ड्रॉवरमध्ये ठेवल्यानंतर अजूनही बाजूला भरपूर जागा बाकी राहते, जिथे आपण इतर डब्बे किंवा इतर काही वस्तू व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवू शकू आणि हे लिड्स ही खाली सारखे पडणार नाही. आपल्या घरामध्ये ज्या अशा मीडियम साईजच्या सुया असतात ना, या सुया ठेवण्यासाठीही आपल्याकडे एक हॅक आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपला एखादा जुना पेन घ्यायचा आहे, त्यातली रिफिल काढून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला या सुया ठेवून द्यायच्या आहेत आणि वरच्या साईडने पुन्हा झाकण लावून टाकायचं आहे. त्यामुळे काय होईल, या सुया व्यवस्थित या पेनमध्ये राहतील आणि ज्यावेळेस आपल्याला ही एखादी सुई काढायची असेल ना, तर फक्त झाकण काढून आपण पुढच्या साईडने एक एक सुई बाहेर काढून ठेवू शकतो. पुन्हा ही सुई आपण पुढच्या साईडनेही या पेनाच्या आतमध्ये घालू शकतो किंवा मागच्या साईडनेही याला आतमध्ये ठेवू शकतो. अशा प्रकारे आपल्या सुया ऑर्गनाइज राहतील आणि या पेनाचाही आपण एक चांगला उपयोग करतोय.
आता इथे पुन्हा मी एक पेनाचा बॉक्स घेतलेला आहे आणि या बॉक्समधला जो पेन आहे तो ऑलरेडी वापरामध्ये असल्यामुळे हा बॉक्स तसाच पडलेला होता. पण याचं झाकण तुम्ही पाहू शकता, मस्त असं ट्रान्सपरंट आणि भक्कम आहे. तर याला ना आपल्या ड्रेसिंग कॅबिनेटमध्ये आपण सगळे आपले लिपस्टिक्स किंवा परफ्यूम किंवा आपले नेल पेंट हे सगळं ऑर्गनाईज करण्यासाठी ठेवू शकतो. तर हे पहा, अशा प्रकारे तुम्ही कुठेतरी टेबलवरती याला ऑर्गनाईज करून ठेवू शकता किंवा तुमच्या ड्रेसिंग कॅबिनेटमध्ये व्हर्टिकली किंवा हॉरिझॉन्टली तुम्ही ठेवू शकता. आणि याला इझिली एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती मूव्ह करायला जमतं, त्याचबरोबर ही जागाही कमी घेतं आणि दिसायलाही अगदी छान दिसतं. आपल्या घरात असणाऱ्या इस्त्रीची वायर जर आपण व्यवस्थित ऑर्गनाईज नाही करून ठेवली, म्हणजे व्यवस्थित टाय करून नाही ठेवली तर ते खूप मेसी होतं. तर त्यासाठी तुम्ही एखाद्या रबर बँडनी याला टाय करू शकता किंवा वायरने टाय करू शकता किंवा अशा प्रकारे इस्त्रीमध्ये लावू शकता. पण अशा प्रकारे जर इस्त्रीमध्ये लावली तरी ती भरपूर वेळेस निघत राहते. तर त्यासाठी ना तुम्ही अशा प्रकारे जो रोल असतो, कार्डबोर्डचाच रोल आहे हा, याचा वापर तुम्ही करू शकता आणि याच्यामध्ये ना या इस्त्रीची वायर अशा प्रकारे घालून ठेवू शकता, जेणेकरून ही वायर प्रॉपर याच्यामध्ये इंटॅक्ट राहील, लवकर याच्यामधून निघणार नाही आणि ज्या जागेवरती तुम्ही इस्त्री ठेवता त्या जागेवरती हे व्यवस्थित सेट राहील. आता आपल्या ड्रेसिंग कॅबिनेटमध्ये ना तुम्ही पाहायला गेलं तर अशा छोट्या छोट्या डब्या भरपूर भेटून जातात. ज्वेलरीचे किंवा आपल्या टिकल्यांचे अशा छोट्या डब्या असतात. तर या डब्यांनाही ना आपण एक चांगला ऑर्गनायझर म्हणून यूज करू शकतो. म्हणजे आपल्याकडे जे रबर बँड्स असतात ना, ते सगळे रबर बँड्स अशा प्रकारच्या डब्बीमध्ये आपण ठेवू शकतो, कारण ही डब्बी ट्रान्सपरंट असल्यामुळे आपल्याला दिसतं की याच्यामध्ये आपण काय ठेवलेलं आहे आणि आपल्या घरामध्येही रबर बँड सगळे ऑर्गनाइज्ड राहतात आणि ही डब्बीही इझिली कमी जागेमध्ये फिट होऊन जाते. तर हे सगळे होते आपले आजचे organization hacks. I hope हे सगळे तुम्हाला आवडले असतील. कोणता ऑर्गनायझेशन हॅक तुम्हाला जास्त आवडला तो तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता आणि याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडेही काही हॅक्स असतील ना, तेही तुम्ही मला नक्की सांगा. एखाद्या माझ्या व्हिडिओमध्ये तेही मी नक्की शेअर करेल.